उडत्या तबकड्या, फ्लाइंग सॉसर्स, हे शब्द ऐकले की काय वाटतं? सायन्स फिक्शन की काहीतरी खरं? आज आपण एका अशा हँडबुकमध्ये डोकावणार आहोत जे म्हणतं की हे केवळ विज्ञान नाही, तर प्राचीन ज्ञान आणि आधुनिक अभियांत्रिकी यांचा संगम आहे.
या सगळ्या विश्लेषणाचा पाया काय आहे, तर निकोला टेस्ला यांचा हा एक दूरदर्शी विचार. हे हँडबुक नेमकं याच विचाराला धरून पुढे जातं. ते एक मूलभूत प्रश्न विचारतं की निसर्गाच्याच चक्राला जोडून, त्याच्या शक्ती वापरून आपण गुरुत्वाकर्षणावर मात करू शकतो का?
तर चला सुरू करूया पहिल्या भागापासून. हे हँडबुक सुरुवातीलाच ना दोन अगदी वेगळी वाटणारी टोकं एकत्र आणतं. एका बाजूला आहेत आपले प्राचीन वैदिक ग्रंथ आणि त्यातील कथा, आणि दुसऱ्या बाजूला आहे एकदम मॉडर्न इंजिनिअरिंगची स्वप्न. बघूया तरी ही जोडणी नेमकी कशी केली आहे.
हे हँडबुक ना एका कल्पनेचा संपूर्ण प्रवासच मांडतं. म्हणजे बघा, याची सुरुवात होते थेट आपल्या प्राचीन भारतीय ग्रंथांपासून. असं मानलं जातं की या ग्रंथांमधूनच निकोला टेस्लासारख्या महान संशोधकांना प्रेरणा मिळाली आणि हीच परंपरा, हाच विचार आजच्या आधुनिक काळातल्या काही द्रष्ट्यांपर्यंत येऊन पोचला आहे. उदाहरणच घ्यायचं झालं तर वैमानिक शास्त्र या आपल्या प्राचीन ग्रंथाचा संदर्भ दिला जातो. आता त्यात शकून विमान नावाच्या एका हवाई वाहनाचं वर्णन सापडतं आणि या हँडबुकनुसार हेच वर्णन म्हणजे आजच्या आधुनिक डिझाईनसाठी एक प्रकारची मूळ ब्लूप्रिंट आहे.
आणि मग हे हँडबुक काय करतं, तर या प्राचीन आराखड्याला थेट ओटिस कार यांच्या OTC x1 सारख्या आधुनिक डिझाईनच्या समोर ठेवतं. यातून एकच गोष्ट सिद्ध करण्याचा प्रयत्न आहे की ही जी वर्तुळाकार जायरोस्कोपिक यानाची कल्पना आहे ना, ती काही आजची नाही, तर ती खूप जुनी आहे. तिची मुळं खूप खोलवर रुजलेली आहेत.
ठीक आहे, आता वळूया दुसऱ्या भागाकडे. कल्पना तर होत्या, पण त्यांना प्रत्यक्षात आणायचं धाडस कोणी केलं? आता आपण अशाच काही प्रमुख व्यक्तींबद्दल जाणून घेऊया, असे इंजिनियर्स ज्यांनी अशक्य वाटणारी यंत्र बनवण्याचं स्वप्न पाहिलं.
यात तीन मोठी नावं येतात. ओटिस कार, जे टेस्लाचेच शिष्य मानले जातात, मग आहेत जॉन सर्ल आणि थॉमस टाउनसेंड ब्राऊन. या प्रत्येकाने गुरुत्वाकर्षणाला आव्हान देण्याचा एक स्वतःचा अगदी वेगळा आणि तितकाच वादग्रस्त मार्ग शोधला. आणि गंमत म्हणजे हे तिघेही स्वतःला टेस्लाच्या विचारांचे वारसदार मानायचे.
आता या दोन सगळ्यात प्रसिद्ध डिझाईन्सची थेट तुलनाच बघूया. एका बाजूला सर्ल यांचं जनरेटर, जे फिरणाऱ्या चुंबकीय क्षेत्राच्या तत्वावर काम करतं, तर दुसऱ्या बाजूला कार यांचं विमान, जे थेट स्पेस टाईममध्येच बदल करण्याच्या कल्पनेवर आधारित होतं. म्हणजे बघा, ध्येय एकच, गुरुत्वाकर्षणावर मात, पण मार्ग पूर्णपणे भिन्न.
ओके, आता येतो तिसरा भाग आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ही यंत्र काम करणार तरी कशी होती? याच्यामागे सायन्स काय होतं? चला, आता आपण याच अशक्य वाटणाऱ्या फिजिक्समध्ये थोडं खोलवर जाऊया.
या सगळ्या डिझाईन्सच्या मुळाशी एकच संकल्पना आहे, electrogravitics. आता हे नाव ऐकून अवघड वाटेल, पण कल्पना अगदी सोपी आहे.
हा सिद्धांत काय म्हणतो की जर आपण प्रचंड हाय व्होल्टेज वीज वापरली तर आपण गुरुत्वाकर्षणाला अक्षरशः बाजूला ढकलू शकतो किंवा त्याचा प्रभाव तरी नक्कीच कमी करू शकतो.
यानंतर येते दुसरी इंटरेस्टिंग संकल्पना, सायमॅटिक्स. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आवाजाच्या कंपनांमुळे पाण्यावर किंवा वाळूंवर किती सुंदर डिझाईन्स तयार होतात, बरोबर? तर हा स्रोत विचारतो की जर आवाज द्रव्याला असा आकार देऊ शकतो, तर मग विशिष्ट फ्रिक्वेन्सी वापरून आपण एखाद्या यानाला गती आणि दिशा का नाही देऊ शकत?
बरं, पण या सगळ्यासाठी एनर्जी कुठून येणार? याचं उत्तर दिलं आहे शून्य बिंदू ऊर्जा किंवा zero point energy. ही एक थक्क करणारी कल्पना आहे. ती म्हणते की आपल्या आजूबाजूला जी रिकामी जागा आहे ना, ती खरं तर रिकामी नाहीये. त्यात प्रचंड ऊर्जा दडलेली आहे आणि जर आपण ती वापरायला शिकलो तर आपल्याला अमर्याद शक्तीचा स्रोत मिळेल. थोडक्यात सांगायचं तर हे हँडबुक ग्रॅव्हिटीला निष्प्रभ करण्याचे दोन मुख्य मार्ग सुचवतं. पहिला मार्ग आहे वेव्ह कॅन्सलेशन सारखा, म्हणजे गुरुत्वाकर्षणाला एक लहर माना आणि त्याला रद्द करण्यासाठी अगदी विरुद्ध लहर तयार करा. आणि दुसरा मार्ग तो म्हणजे अवकाश काळाच्या वक्रतेचाच प्रतिकार करण्यासाठी एक शक्तिशाली फिरणारं क्षेत्र निर्माण करणे.
आता आपण चौथ्या भागात आलो आहोत आणि इथून ही गोष्ट फक्त फिजिक्सच्या पलीकडे जाते. कारण या हँडबुकनुसार ही फक्त मशीन नाहीत, तर हे एक प्रकारचं स्पिरिच्युअल टेक्नॉलॉजी किंवा आत्मिक तंत्रज्ञान आहे. म्हणजे जिथे मन आणि चेतना यंत्रावर नियंत्रण मिळवते.
आणि इथे एक असा दावा केला जातो जो कदाचित धक्कादायक वाटेल, तो असा की विश्वास, करुणा, एखाद्याचा हेतू हे केवळ तात्विक गोष्टी नाहीत, तर त्या या टेक्नॉलॉजीचाच एक महत्वाचा भाग आहेत. याचा अर्थ काय? तर या यानाचा पायलट कसा विचार करतो, त्याची मानसिक स्थिती कशी आहे, हे त्या यानाच्या हार्डवेअर इतकंच किंबहुना त्याहूनही जास्त महत्वाचं आहे.
आणि हे काही हवेत बोललेलं नाहीये. हे साध्य करण्यासाठी हँडबुकमध्ये एक पूर्ण प्रॅक्टिकल प्रक्रिया सांगितली आहे. मनातल्या शंकेवर मात करून एका पूर्ण आत्मविश्वासाचा, एका नोईंगच्या म्हणजे जाणीवेच्या स्थितीत कसं पोचायचं याच्या पायऱ्या दिल्या आहेत. कारण या सिद्धांतानुसार हीच मानसिक स्थिती हे यान चालवण्यासाठी अनिवार्य आहे.
बरं, हा जो मन आणि यंत्राचा संबंध आहे ना, तो काही नवीन नाही असा हा स्रोत म्हणतो. याचे धागेदोरे थेट आपल्या प्राचीन ग्रंथांपर्यंत जातात. तिथे सोमरस किंवा संजीवनीसारख्या काही खास जैवरासायनिक पदार्थांचा उल्लेख येतो. असं म्हटलं जातं की हे पदार्थ वैमानिकांना त्यांचं यान अधिक चांगल्या प्रकारे नियंत्रित करण्यासाठी मदत करायचे.
आणि स्वामी विवेकानंदांचे हे वचन या हँडबुकच्या दृष्टिकोनाचे अगदी सार सांगून जातं. ते काय सुचवतं की विश्वातली सगळी शक्ती, सगळं ज्ञान आपल्या आतच आहे. आपणच आपल्या डोळ्यांवर शंकांची आणि मर्यादांची पट्टी बांधली आहे आणि म्हणतोय की अंधार आहे. ती पट्टी काढण्याची गरज आहे.
आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या पाचव्या भागाकडे. तर ह्या सगळ्या कल्पना या प्रत्यक्षात कशा आणायच्या? हे हँडबुक फक्त स्वप्न दाखवून थांबत नाही, ते भविष्यातल्या संशोधनासाठी एक संपूर्ण रोडमॅप देतं आणि सोबतच त्यातले धोके काय आहेत याची स्पष्ट सूचनाही देतं.
आणि हे फक्त हवेतले मनोरे नाहीत. हँडबुकमध्ये चक्क एक संपूर्ण प्रोजेक्ट फ्रेमवर्क दिला आहे. एक अनेक वर्षांची, जवळपास 30 मिलियन डॉलर्सची योजना, जी या सगळ्या सिद्धांतांना एका खऱ्याखुऱ्या, चालवून बघता येईल अशा प्रोटोटाईपमध्ये बदलण्यासाठी आखलेली आहे. म्हणजे याला एक अत्यंत गंभीर संशोधन प्रयत्न म्हणून समोर ठेवला आहे.
पण त्याच वेळी हे हँडबुक वास्तवाचं भान अजिबात सोडत नाही. यात स्पष्टपणे सांगितलं आहे की हाय व्होल्टेजचे प्रयोग किती जीवघेणे ठरू शकतात आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, या तंत्रज्ञानाचा शस्त्र म्हणून वापर करण्याविरुद्ध एक तीव्र नैतिक इशाराही दिला आहे. नम्रता आणि सहानुभूती या संशोधनासाठी आवश्यक आहेत हे पुन्हा पुन्हा सांगितलं आहे. तर मग शेवटी हे हँडबुक आपल्याला एका अशा वळणावर आणून उभं करतं जिथे एकच प्रश्न शिल्लक राहतो. हा अभियांत्रिकेच्या एका नव्या युगाचा रोडमॅप आहे की विज्ञान आणि मिथक किंवा श्रद्धा यांचे एक अजब मिश्रण? याचा निर्णय अर्थातच ऐकणाऱ्याने स्वतः घ्यायचा आहे.